बांधवांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. आजचं आरक्षण हे फसवं आरक्षण मराठ्यांना दिलेलं आहे. मी शिंदे साहेबांना विनंती करतो, साहेब, तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात. तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितलं मराठ्यांना आरक्षण देऊ म्हणून. आम्हाला ओबीसीतून आरक्षण पाहिजे होतं, परंतु आपण हे बाहेरचं आरक्षण दिलेले आहे, ते न्यायालयामध्ये टिकणार नाही. नारायण राणे समिती असू देत, देवेंद्र फडणवीसच्या काळातलं गायकवाड आयोगाचं असू देत, हे दोन्ही वेळेला बाहेरून आरक्षण देण्यात आलं होतं, परंतु ते आरक्षण टिकलं नाही. तुम्ही आज विधानसभेमध्ये जे काय विधिमंडळामध्ये बोललात त्यात तुम्ही सगळे सोयऱ्याचा उल्लेख केला नाही. मराठ्यांवरती कुठलेही गुन्हे मागे घेण्याच्या बाबतीमध्ये तुम्ही बोलले नाही. हैदराबाद गॅझेट असू देत किंवा मुंबई गॅझेट असू देत, त्याच्याबद्दल तुम्ही काय बोललेले नाहीत. तुम्ही परत एकदा गरजवंत मराठ्यांना रस्त्यावर आणून सोडलेले आहे. परंतु मी तुम्हाला सांगू इच्छितो, हा लढा जोपर्यंत आरक्षण आम्हाला मिळणार नाही तोपर्यंत आम्ही हा लढा शेवटपर्यंत लढू. आणि कुणबी मराठा असो का मराठा कुणबी असो, आम्ही सगळे एकच आहोत. जय जिजाऊ, जय शिवराय.